आज फलटण नगरीमध्ये ऐतिहासिक सभेचे साक्षीदार होण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित झालेलो आहे. माझं भाग्य मोठं आहे की तुम्ही राजघराण्यातले आहेत. मागाशी बोलताना म्हणालात की साहेबांसमोर बोलायची संधी मिळते. माझं खरंच किती मोठं भाग्य आहे बघा, एका भटक्या समाजातल्या मुलीला दररोज पवार साहेबांसमोर बोलायची संधी मिळते. आणि या ठिकाणी आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय मोहितेदादा असतील, राजे रघुनाथ राजे साहेब असतील, सर्व व्यासपीठावर मान्यवर आणि उमेदवार धैर्यशील दादा, मला आज आवर्जून या प्रसंगाच्या निमित्ताने एक गोष्ट आपल्या सगळ्यांसमोर अधोरेखित करायची आहे. मला आठवतं, जेव्हा भारताने 2011मध्ये वर्ल्ड कप जिंकला होता, त्यावेळेस BCCIचे president the one and only Sharad Pawar साहेब होते. ऐका ऐका, थोडा दम ऐका. आणि मला वाटायचं की साहेब BCCI cricket कसं काय, एवढे मोठे धुरंधर नेते. आज मला कळतंय आदरणीय पवार साहेब BCCI आणि क्रिकेटचे अध्यक्ष का होते. त्यांना बरोबर माहिती आहे कुठल्या मैदानात कोणता गडी उतरवायचा आहे. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका उमेदवार धैर्यशील दादा मोहिते मिळाले. साहेबांना माहिती आहे कुठल्या गड्याला बाद करायचं, कोणता बॉल सोडून द्यायचा आणि कुठला बॉल रणजित निंबाळकर सारखा फेकून स्टेडियमच्या बाहेर द्यायचा, हे पवार साहेबांना माहिती. मी आज सांगू इच्छिते, भारतीय जनता पार्टी प्रचंड ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये होती मागच्या महिन्यामध्ये, कारण मी मार्च एंडिंगला पंढरपूर, वेळापूर, नातेपुते, करमाळा, कुर्डवाडी, माढा मतदारसंघात 4 दिवस मी प्रवास केला. आमच्या पक्षाचे पदाधिकारी यांच्याशी संवाद साधला. तेव्हा सर्वांनी एकच घोषणा दिली हो गल्लोगल्ली, माढा रे माढा आणि रणजित निंबाळकरला पाडा. त्यामुळे मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, ही निवडणूक आजच आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेबांचे उमेदवार धैर्यशील दादांनी जिंकलेली आहे. मला फडणवीस, आदरणीय दादा शिंदेजी आणि आज आपले जे मोदी पंतप्रधान साहेब आलेत, त्यांनी आज पवार साहेबांचा उल्लेख केला, एक ही आदमी महाराष्ट्र को अस्थिर कर रहा है म्हणले. त्यांना कुणीतरी सांगा हो, माना की तू बब्बर होगा दिल्ली का, लेकिन महाराष्ट्र में एक ही शेर गब्बर है, उसका नाम शरद पवार. कशाला एवढी भीती वाटते? कशाला एवढी भीती वाटते? अरे एवढी फोडाफोडी करता, एवढी तोडातोडी करता, घर फोडता, तुमच्यामध्ये दम नाही म्हणून ननंद भाऊजायामध्ये फाईट लावता. मर्द का बच्चा होता तो सामने से वार करता, यू पीछे से वार नहीं करता. हे महिला भगिनी बसलेले तिथे, काका यांचं काय झालंय माहितीये का? एक फुल दोन हाफ.
यांच्याच्याने काही होणार, काहीच होणार म्हणून पवार साहेबांच्या मागे लागले. परंतु महाराष्ट्राच्या जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. ही निवडणूक 18 पगड जातीच्या उमेदवारांसाठी लोकांनी, जनतेने हातात घेतलेली आहे. परवा मी ऐकत होते, देवेंद्रजींचा एक इंटरव्ह्यू होता. तुम्हाला कसं वाटतंय, तीन तीन पक्ष आहेत? म्हणे मी यावेळेस आलो पण दोन पक्ष फोडून आलो. वा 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 वा, काय मर्दानगीचे तुमचे पॅरामीटर्स आहेत. वा वा वा, काय करून आलो तर दोन पक्ष फोडून आले. अरे दम होता ना तर 84 वर्षाच्या मल्लांसोबत फाईट करायची होती, आम्ही शब्बासकी दिली होती. तुम्ही शेंदार शिपाई आहेत आणि तुमच्यामध्ये कसलाही दम नाही. आज मला सांगायचंय, या मतदारसंघाचे गेम चेंजर आदरणीय पवार साहेब आणि किंग मेकर आदरणीय विजय दादा, आजच गुलाल धैर्यशील दादांना लागलेला आहे. विजय दादा, लहानपणी इतिहासामध्ये मला वाचण्यात आलं होतं, ह्या अनाजी पंताचा एवढा काहूर माजला, परंतु हंबीरराव मोहिते सरसेनापती लढाऊ, त्यांनी या अष्टप्रधान मंडळातील अनाजी पंताला जेरबंद केलं. आणि आता सुद्धा महाराष्ट्र बघेल की मोहिते दादांच्या रूपाने, पवार साहेबांच्या आशीर्वादाने हा अनाजी पंतांना नेस्तनाबूत केल्याशिवाय फलटणची जनता शांत राहणार नाही, हा मला विश्वास वाटतो. ओरिजिनल निंबाळकर इथं आहेत आणि डुप्लिकेट तिकडे आहे. आणि त्यामुळे ते IPLचा खेळाडू आहे. IPL मध्ये लिलाव केलेले खेळाडू असतात, ओरिजिनल कसोटी क्रिकेटमध्ये असतात, वर्ल्ड कप मध्ये असतात. त्यामुळे त्या उमेदवाराला सांगा की तुम्ही जे धूम बलकवडीचं सांगता, मी केलं, मी केलं, मी केलं, मी पाणी आणलं, मी पाणी आणलं, अरे रणजित दादा, यावेळेस तुम्हाला माढाची जनता पाणी पाजणार आहे आणि हे ठरलेलं आहे. त्यामुळे तुम्ही तयार राहा. पाणी कोणी आणलं, काय आणलं, महाराष्ट्र, फलटण, माढा लोकसभेतील सर्व लोकांना माहिती आहे. तुम्ही फक्त पाणी पाजण्याला तयार राहा, तुम्हाला पाणी पाजायला जनता सज्ज आहे. ही तोडातोडी, फोडाफोडी, पवार साहेबांना म्हणतो बारामतीमध्ये एकेरीत उल्लेख. मी परत सांगते, काल मी उरळी कांचनला सांगितलं, कुठल्याही गावगुंडानी आदरणीय पवार साहेबांचा एकेरी उल्लेख केला तर तुम्हाला सांगते, आम्ही तुम्हाला तुमची वेस ओलांडू देणार नाही. ही भाषा सहन केली जाणार नाही महाराष्ट्रात. महाराष्ट्राला एक अस्मिता आहे. गुजरातच्या दोन माणसासाठी तुम्हाला एवढं कौतुक सोहळा आणि महाराष्ट्राच्या मातीत ज्यांनी रक्त सांडलं, ज्यांनी आपला घाम गाळला, हा महाराष्ट्र उभा केला. पक्ष उभा करायला काय लागत नाही हो, चोरायला काय लागत नाही, उभा राहायला किती काळ लागतो, ते काम पवार साहेबांनी केलं. आणि अशी भाषा जर तुम्ही महाराष्ट्राच्या मातीत अशा नेत्यांबद्दल करत असाल तर तुम्हाला थोपटून काढायची जबाबदारी सबंध तरुण घेतील, हे मी आजच सांगून टाकते. मला कोणीतरी मगाशी सांगितलं, निंबळकचे राजळेचे तरुण आलेत का?
त्या गावातले तरुण आलेले आहेत का? तडीपार करतात म्हणे, तुम्हाला नोटिसा टाकतात, मोक्का लावतात. लावा लावा मोक्का जरूर लावा राजे निंबाळकर. 4 तारखेला मतदानातून जनता तुम्हाला ठोकणार आहे, हे एवढं लक्षात ठेवा. सहन केली जाणार नाही दादागिरी. माढात तुतारी वाजणार आहे, बारामतीमध्ये तुतारी वाजणार आहे. हा लढा नैतिकतेचा आहे, हा लढा महाराष्ट्राच्या अस्मितेचा आहे. जर मोदी आणि अमित शहा येऊन या ठिकाणी महाराष्ट्राला विकत घेण्याची भाषा करत असतील तर आम्ही छत्रपती शिवरायांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्या देव्यांचे विचारांचे वारसदार हे सहन करणार नाही, हे सांगण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. ही गुरमीची भाषा उतरवली जाईल, तुमच्या भाषेत तुम्हाला उत्तर दिलं जाईल. सगळ्यांना वाटलं पवार साहेब आता काय करतील, त्यांचं चिन्ह गेलं, पक्ष गेला. उर्दू में एक शेर है, मेरा पानी उतरता देख किनारे घर न बना लेना, मेरा पानी उतरता देख मेरे किनारे घर न बना लेना, मैं समुंदर हूं फिर लौट के आऊंगा. साहेब समुद्र आहेत, मला अभिमान आहे, मी त्यांच्या रक्ताच्या नात्यात नाही, परंतु हिरकणी जशी होती छत्रपती शिवरायांची तशी आम्ही हिरकणी आहेत. आम्ही लढणार. पवार साहेबांचा आप प्रतिष्ठा म्हणजे महाराष्ट्राची अस्मिता आहे. मोदी भारतात येऊन गुजरातवरून येऊन महाराष्ट्र चालू शकत नाही. शेवटचा प्राण असेपर्यंत आम्ही लढणार. परवालाच आमचे अभिजित पाटील पंढरपूरचे, त्यांना दम दिला, बंदूकच लावतात हे, चलाच नाहीतर काय खरं. तुरुंगापेक्षा भाजप बरी हा नारा देत आहेत लोक. लोकांनी समजून घेतलं पाहिजे. यांच्या समोर हे तुमचे फडणवीस दिवसा ढवळ्या गोळ्या झाडतात, त्याच्यावर काही कारवाई होत नाही. महिलांना अत्याचार वाढले, त्याच्यावर काही कारवाई होत नाही. घरं फोडायचे, पक्ष फोडायचे, हाच धंदा एक लावलेला आहे. मला जरूर एक गोष्ट सांगायची आहे, बांधवांनो, महिलांनो, तरुणांनो, ही निवडणूक तुम्ही आज हातात घ्या आणि सर्वांनी एक दिलानी एकमतानी पवार साहेबांच्या मागे राहा. वाजवा तुतारी, गाडा गद्दारी. जय भीम, जय शिवराय, जय अहिल्या.